महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद शिक्षक व अंगणवाडी शिक्षिका मदतनीस उपमुख्यमंत्र्याचे विधान परिषदेत उत्तर. आजची धक्कादायक अपडेट पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. रत्नागिरी जिल्ह्यात सातशे प्राथमिक शाळांना कुलूप लागणार. राज्यात आणि जिल्ह्यात इंग्रजी माध्यमाच्या शाळा, खाजगी शाळा आणि हम दो हमारे दो किंवा आता एकच, बेरोजगारीमुळे स्थलांतर यासह विविध कारणामुळे ग्रामीण व डोंगरी भागातही जिल्हा परिषदेच्या मराठी शाळांची पटसंख्या घटत चालली आहे. जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांची संख्या घटत चालल्याने सरकारी शाळा बंद होण्याचा धोका निर्माण झाला. यासाठी सार्वजनिक क्षेत्रासह शिक्षणासाठी काम करणाऱ्या सामाजिक मंडळींनी आणि लोकप्रतिनिधी शासकीय शाळा वाचवण्यासाठी पुढाकार घेणे गरजेचे आहे. अन्यथा भविष्यकाळात सामान्यांना व गोरगरिबांना विद्यार्थ्यांना शिक्षण मिळणे अवघड बनणार आहे. दोन हजार अठराच्या सर्वेनुसार सातशे शाळांना कुलूप लागण्याची शक्यता आहे. शिक्षण विभागाने राज्यातील दहापेक्षा कमी पटसंख्या असलेल्या न्यायस्तरीय शाळांची यादी प्रसिद्ध केली होती. या शाळा कायमच्या ब्लॉक करण्याचा विचार शासनाकडून सुरू होता. या निर्णयामुळे शिक्षण क्षेत्रात मोठीच खळबळ माजल्याने शासन वीस पटाच्या आतील ज्या शाळा बंद करणार होते त्यावर तात्पुरती स्थगिती आणली आहे. परंतु शासनाने नव्या शाळा याबाबत वेगळा निर्णय घेण्यास सुरुवात केली. त्यामध्ये सुरुवातीला दहा पटाच्या आतील शाळा एकत्रित करून त्यांची समूह शाळा निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यानुसार जिल्ह्यात दहा पटाच्या आतील शाळा बंद होण्याचा धोका निर्माण झाला आहे. या सर्व शाळा आता सामूहिक शाळात रूपांतर होतील असे चित्र निर्माण झाले आहे. गेल्या दशकापासून शासनाने वीस पटाच्या आत असलेल्या शा शाळा बंद करण्याचा घाट घातला होता. मात्र शिक्षणप्रेमी शिक्षक संघटनांच्या दबावामुळे या शाळा बंद न करण्याचा निर्णय तात्पुरता स्थगित केला. सूत्राच्या माहितीनुसार शिक्षण सचिवांच्या बैठकीत राज्यात कमी पटसंख्येच्या शाळा बंद करण्याचा विचार होता, पण विरोधामुळे हा निर्णय लांबला आहे. आता याबाबत केव्हाही निर्णय होऊ शकतो. दहा किंवा त्यापेक्षा कमी पटांच्या शाळा बंद करणे होणार असल्याने सामान्य जनतेत चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे.